नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, तर हिंजवडीला काम आलेलं आहे. तर हिंजवडीला बाळ सांभाळण्याचं काम आहे आणि माझी पर्सनल लाईफ पण मी आज टाकलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, सगळी माहिती भेटेल तुम्हाला कामाची.
बेबी सिटर सर्व्हिसकडून बोलतात का?
हो हो, बोला.
मला ॲक्च्युली एका रिलेटिव्हनी तुमचं.
हां हां.
माझी 6-7 महिन्याची मुलगी आहे, आता 7 महिन्याची होईल. तर मला ऑक्टोबर अराउंड इथे हवी होती म्हणजे नॅनी.
कुठं हवी आहे?
मला ते हिंजेवाडी ब्रिज जिथे संपतो ना,
हां हां.
तिथेच 39 म्हणून आहे, म्हणजे वाकडच्या एंडिंगला.
ती हिंजवडी ब्रिज संपते तिथंच सोसायटी आहे का?
वाकड हिंजेवाडी. हां हां हां, भुजबळ वस्ती.
भुजबळ वस्ती.
हां हां हां.
अच्छा.
तर ते अटलांटा अरमाडा वगैरे म्हणजे म्हणजे जो फेज वन कडे रस्ता जातो ना, पण त्याच्या भरपूर आधीच, फेज वनच्या भरपूर आधी, शिवाजी चौकाच्या पण आधीच.
हां हां. हो हो. ठीक आहे मॅडम, मला तुम्ही लोकेशन पाठवता का एकदा? मी चेक करते.
हो, लोकेशन पाठवते.
मी डिटेल्स पाठवते तुम्हाला सगळे रेट वगैरे, तुम्ही चेक करा.
व्हॉट्स व्हॉट्सअपवर पाठवू का लोकेशन?
हो हो, व्हॉट्सअपवर पाठवा.
हाच नंबर आहे?
हाच नंबर आहे.
ठीक आहे, मी आत्ता पाठवते.
हां, पाठवा, मी चेक करते.
हां, ठीक आहे.
Welcome.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर मॅडमला हिंजवडी ब्रिजपाशी बाळ सांभाळण्यासाठी बाई हवी आहे. 6 महिन्याचं बाळ आहे त्यांचं. 7 तास हवी, ड्युटी टाईम आहे. ड्युटी टाईम 11 ते 6 असं आहे. तर कुणी महिला मुली ज्यांना हिंजवडी ब्रिजपाशी काम पाहिजे दुपारच्या वेळेस, त्यांनी फोन करा मला. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट पण करू शकता, मी त्या कमेंटला पण रिप्लाय देते. फक्त गरजू महिला मुली पाहिजे ज्यांना खरंच कामाची गरज आहे. नाहीतर भरपूर अशा बाया आहेत ज्यांना कामाची गरज पण असती आणि भरपूर लोकांना गरज पण नसते, येत्यात काम बघतात आणि निघून जातात. तर ज्यांना कोणाला गरज आहे खरंच कामाची त्यांनीच कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. काल व्हिडिओ बनवला पण नाही, टाकला पण नाही, फक्त मी शॉर्टमध्ये टाकलं होतं जे अर्जंट काम आलं होतं म्हणून. तर व्हिडिओ बनलं गेलं नाही माझ्याकडून काल, कारण काल होता माझ्या मुलीचा वाढदिवस, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवला नाही. तर मला तिला घेऊन जरा फिरायला जायचं होतं, तर मी ह्या मॉलमध्ये फिरायला आले होते. फिनिक्स मॉल आहे, फक्त फिरायलाच गेलो होतो आम्ही.
फिरायला गेलो आम्ही मॉलमध्ये आणि भरपूर ठिकाणी फिरलो. नंतर ना आम्ही बघितलं की मस्त सेल लागलं होतं कपड्याचं, तर आम्ही त्या दुकानामध्ये गेलो, सेलच्या दुकानात. तर तिथं गेलो, मग मुलीसाठी 3-4 टी शर्ट घेतले. टी शर्टचं किंमत तिथं किती 400, 500, 600 असं होतं. तर माझ्या मुलीने 500ची एक टी शर्ट घेतली होती. टी शर्टची क्वालिटी एकदम मस्त होती. तर आम्ही असं 4 टी शर्ट घेतलो तिच्यासाठी आणि टी शर्ट घेऊन मग आम्ही परत रिटर्न घरी आलो. घरी येताना केक वगैरे घेऊन आलो, म्हणजे घरातच केक, बड्डे केक कापला. आणि इथं खूप छान खेळणी वगैरे होते, तर खेळणी खूप महाग आहेत. आम्ही बघा दुपारी 3 वाजता गेलो होतो आणि संध्याकाळी आम्हाला 9-10 वाजले, कारण मॉलच एवढा मोठा आहे की खूप फिरलो. तर कामाकडं लक्ष देता देता आपल्या घरच्यांकडं पण लक्ष द्यावं लागतं. तर मुलीची इच्छा होती की आपण मॉलमध्ये जाऊ फिरायला, बघू, नवीन मॉल ओपन झाली होती तिथे, तर त्यामुळं म्हटलं चला बघू, फिरून येऊ आपण. आमचा असा छोटासा बड्डे असतो, फक्त चौघामध्ये सेलिब्रेशन करतो आम्ही. तर असं मग घरी येऊन केक कापलं, मस्त बड्डे झाला तिचा. आणि तर कसं वाटलं आमचा दिवस आजचा कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.